नमस्कार मंडळी, गेले कित्येक आठवडे स्टार प्रवाह ही वाहिनी टी आर पीच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढत राहावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहेत. पंधरा सप्टेंबरपासून लपंडाव आणि नशीबवान या दोन नवीन मालिका दाखल केल्यानंतर स्टार प्रवाहने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. तर काजळमाया अशा या नव्या मालिकेचा प्रोमो नुकताच स्टार प्रवाहने शेअर केला आहे. या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर हा अभिनेता प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. आता या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील कोणती जुनी मालिका बंद होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान काजळमाया या नव्या मालिकेचा प्रोमो स्टार प्रवाहने रात्री अकरा वाजता प्रसारित केल्यामुळे त्यामुळे ही नवी मालिका येत्या काही दिवसात रात्री अकरा वाजता प्रसारित होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या रात्री अकरा वाजता प्रसारित होणारी अबोली ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. बऱ्याचशा प्रेक्षकांनी सुद्धा ही मालिका बंद करावी अशी विनंती सुद्धा केली आहे. पण मित्रांनो, सध्या रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणारी तू ही रे माझा मितवा या मालिकेला सध्या एक तासाचा टाइम स्लॉट दिल्या कारणाने अबोली ही मालिका रात्री साडे अकरा वाजता प्रसारित होते. त्यामुळे स्टार प्रवाह असाही निर्णय घेऊ शकतो की रात्री अकराचा स्लॉट हा काजळमाय या नव्या मालिकेला दिला जाईल. त्यामुळे अबोली या मालिकेला रात्री साडे अकराचा स्लॉट सुद्धा मिळू शकतो. परंतु मिळालेल्या माहितीनुसार अबोली ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर काय वाटतं तुम्हाला, काजळमाय या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहने कोणत्या मालिकेला निरोप द्यावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.